लग्नानंतर मुलीला निरोप देण्याचा क्षण प्रत्येक आई-वडिलांच्या आयुष्यातील कठीण क्षण असतो. ज्या मुलीला त्यांनी लहानाचे मोठे केले, तिचे प्रेमाने पालनपोषण केले, त्या काळजाच्या तुकड्याला लग्नानंतर दुसऱ्याच्या घरी पाठवणे वेदनादायी असते. निरोपाच्या क्षणी डोळ्यातून अश्रू येणे स्वाभाविक आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये हाच क्षण दाखवण्यात आलेला आहे. पण त्यात थोडासा ट्विस्ट आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. व्हिडिओमध्ये खास गोष्ट म्हणजे निरोप देताना आई आपल्या मुलीऐवजी आपल्या जावयाची मिठी मारून रडत असते. त्यामुळे नवरदेवालाही अश्रू अनावर होतात. एका बाजूला सासूबाईचा हात पकडून तर दुसऱ्या बाजूला पत्नीला जवळ धरून नवरदेव दोघांचे सांत्वन करताना दिसतो. त्यानंतर नवरी एक एक करून सर्वांना भेट देते, पण तिचे धाकटे भाऊ तिला मिठी मारून भावाने तिच्या कानामध्ये काहीतरी कुजबूज केली. ती ऐकून नवरी डोळे पुसते आणि हसू लागते. नवरीचा निरोप व निराश चेहरा आनंदाने खुलतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. अनेकजण या व्हिडिओवर कमेंट करताना दिसत आहेत. व्हिडिओला तेरा हजाराहून जास्त लाईक आलेले आहेत. तसेच युजरने भावूक कमेंट केलेले आहेत. एका युजरने लिहिलेलं आहे की हा व्हिडिओ पाहून माझ्या डोळ्यातही पाणी आले. नवरदेव कसा बायको आणि सासूबाईचे सांत्वन करत आहे. दुसऱ्या एका युजरने हा क्षण खरंच खूप भावूक करणारा आहे. तिसऱ्या एका युजरने आपले सर्व काही सोडून दुसऱ्याच्या घरी राहायला जाणे तितकेच सोपे नाही अशी कमेंट केलेले आहेत. तर तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल आणि या क्षणाबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.